बोलणं वक्तृत्वाचा हा मूळ गाभा आहे. म्हटलं जातं की बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात आणि नाही बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकत नाही. याला दुसऱ्या भाषेत जर म्हणायचं झालं तर चिंध्या पांघरून सोनं विकाया गेलो, सोनं विकता विकना. चिंध्या पांघरून सोना विकाया गेलो, सोनं विकता विकना. सोनं पांघरून चिंध्या विकाया गेलो, गर्दी हटता हटना. हे युग असंच आहे. बोललं पाहिजे. बोलल्याशिवाय आपल्या जीवनातील कोणत्याही समस्या सुटत नाहीत. तर बोलणं म्हणजे काय? बोलणं म्हणजेच भाषण करणं, भाषण म्हणजेच वक्तृत्व. आत्ताच आपण ऐकलं की भाषिक कौशल्य, श्रवण, वाचन, लेखन आणि भाषण या चारही कौशल्याचा एक दुसऱ्याशी अतूट संबंध आहे. आता मूळ विषयाकडे येतो मी. कौशल्यावर आधारित आत्ताच सरांनी सांगितलेलं आहे. वक्तृत्व विकसित करण्यासाठी किंवा एक चांगला वक्ता बनण्यासाठी, भाषणावर प्रभुत्व निर्माण करण्यासाठी आपणाला या चारी कौशल्याची आवश्यकता आहे. यामध्ये श्रवण महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची कमकुवत बाजू आपली हीच असते की विद्यार्थी मित्रांनो, आपण श्रवणमध्ये कमी पडतो. वर्गामध्ये असेल, कोणत्या कार्यक्रमामध्ये असेल किंवा किंबहुना ह्या NSSच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये असेल की जास्त वेळ बसून ऐकायची आपली सवय नसते आणि त्यातच मोठी आपली गफलत होते. कारण ऐकण्यातून बोलण्याची ढब, बोलण्याची शैली हे आपण आत्मसात करीत असतो. वाचन संस्कृती आपली कमी होत चालली आहे. वाचलं पाहिजे. एक आणि एकच ध्यास, फक्त आणि फक्त अभ्यास. अभ्यास केला पाहिजे. आता अभ्यास करायचा तर कोणता? तर शिक्षणासाठी जे क्रमिक पाठ्यपुस्तक आहे ते तर वाचलेच पाहिजेत. त्याचबरोबर धार्मिक ग्रंथ, रामायण असेल, महाभारत असेल, कुराण असेल, गीता असेल, बायबल असेल, वेगवेगळ्या किंवदंती असतील, सर्व आपण वाचलं पाहिजे. त्यातून वेगवेगळी उदाहरणं, वेगवेगळ्या बोधकथा हे आपण वाचल्या पाहिजे, ते ध्यानात ठेवल्या पाहिजे. मग वक्तृत्व कला किंवा भाषण कला ही सहज अवगत होते का हो? नाही, मुळीच नाही. नाहीतर सर्वच वक्ते झाले असते, सर्वांनीच भाषणावर प्रभुत्व निर्माण केलं असतं. वक्तृत्व आणि भाषण कला ही सुद्धा फार मेहनतीतून प्राप्त करता येते.
कित्येक वर्ष त्याचा अभ्यास करावा लागतो, ध्यास घ्यावा लागतो. मग काय करायचं बरी? वक्तृत्व कला ही आज इथं उपजित झाली आहे का? नाही. वक्तृत्व आजच्या काळातच पुढे आलेलं आहे का? नाही. ही वक्तृत्व कला ही प्राचीन काळापासून आहे. जसं भाषेचा उगम झाला, भाषेच्या उगमाबरोबर वक्तृत्व, बोलण्याची, भाषणाची कला सुद्धा आपोआप विकसित होत गेलेली आहे. तर भाषण, बोलणं सोपं आहे हो. आपण चार चौघामध्ये गप्पा मारतो, मोठमोठ्या बढाया मारतो, पण व्यासपीठावर जाऊन जर 1-2 मिनिट बोलायचं तर थरकाप होते, घाम येतो, नकोसं वाटतं, जमीन फिरायला लागते, बरचसं काही काही होतं. पण हे काही काही होऊ नये म्हणून त्यासाठी आपणाला अभ्यास करावा लागतो. एका संस्कृत कवीनं म्हणलंय, "करत करत अभ्यास के जडमती होत सुजान." आणि अभ्यास करत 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 मंद बुद्धीवाला विद्यार्थी माणूस सुद्धा विद्वान होतो, हे सत्य आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे? बोलायला येतंय, सर्वप्रथम बोलायला पाहिजे. बोलते वेळेस आपल्या जिभेचा व्यायाम झाला पाहिजे, सतत जीभ वळली पाहिजे. इंग्रजी बोला, हिंदी बोला, कोणतीही भाषेवर प्रभुत्व करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं अवयव मुखातला आहे जीभ. जिभ्याचा व्यायाम झाला पाहिजे सतत. प्राणायाम केलं पाहिजे, श्वासोच्छवासाचे व्यायाम घेतले पाहिजेत, हे पण महत्त्वाचं आहे. कारण बोलते वेळेस केव्हा थांबायचं, केव्हा जोरात आवाज काढायचा आणि केव्हा कमी आवाजात बोलायचं, हे सुद्धा एक कला आहे. त्यासाठी आपल्या प्राणवायूवर, श्वासावर नियंत्रण आपलं पाहिजे. नाहीतर मध्येच दम येतो, वाक्य मध्येच तुटतं. एक छोटं मोठं वाक्य आहे जे की आपणाला बोललंच पाहिजे, जिथं गती आहे जास्त, ती गतीनं वाक्य बोललं पाहिजे, त्या ठिकाणी आपण कमी पडतो. म्हणून हे व्यायाम सुद्धा महत्त्वाचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं की भाषा ज्ञान, भाषेचं ज्ञान आपणाला पाहिजे. मग मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी, कोणतीही भाषा असेल, तर भाषेचं व्याकरण काय, कुठं थांबायचं, उद्गारवाचक वाक्य केव्हा उच्चारित करायचे, प्रश्नार्थक काय आहे, हे व्याकरणाचे नियम सुद्धा आपणाला माहीत पाहिजे. शास्त्रीय पद्धत बोलण्याची आपणाला अभ्यासली पाहिजे. भाषा ज्ञान पाहिजे, त्याबरोबर विषयाचं ज्ञान पाहिजे. आता विषयाचं ज्ञान म्हणजे फक्त एक विशिष्ट विषय आहे का हो? नाही. विषयाला मर्यादा नाही. मग त्याच्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, समाजशास्त्र असेल, हिंदी असेल, महाकाव्य असतील, रामायण असेल, महाभारत असेल, वेगवेगळे विषय असतील, सर्व विषयाचा अभ्यास आपणाला पाहिजे.
जेवढा आपण अभ्यास कराल, कारण वक्तृत्व बोलते वेळेस केव्हा आणि कुठे कोणतं उदाहरण पाहिजे, बोधकथा, बोधकथा आपणाला ध्यानात असल्या पाहिजेत, कविता ध्यानात पाहिजेत, चारोळ्या ध्यानात पाहिजेत, शेरो शायरी ध्यानात पाहिजे. अरे ध्यानात ठेवणं कसं महत्वाचं आहे, काय करायचं यासाठी लक्षात घ्या, इकडं महत्वाचं आहे. कारण एखादी चार ओळी, चारोळी किंवा कविता आपणाला आवडली तर ते वारंवार आपण लिहून काढलं पाहिजे, ते मुखोद्गत केलं पाहिजे, त्याचे टिप्पण काढले पाहिजे. शेरो शायरी वेगवेगळ्या लिखाणात संग्रहित केलं पाहिजे, त्याला पुन्हा वाचलं पाहिजे. नुसतं लिहून ठेवून चालणार नाही मित्रांनो, पुन्हा पुन्हा वाचन केलं पाहिजे. बोधकथा असतात छोट्या छोट्या, ते बोधकथा सुद्धा आपण लिहून काढल्या पाहिजेत, त्याला समजलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे त्याचा. आणि विशेष म्हणजे ज्या वेळेस वक्तृत्वाची आपण तयारी करतो, फार महत्वाचं आहे. आपण 11वी, 12वी आणि सिनियरचे विद्यार्थी आहात. वक्तृत्वाची ज्या वेळेस तयारी करतो त्यावेळेस व्यासपीठावर जाण्या अगोदर काय करायचं हा महत्वाचा प्रश्न आहे. तर त्यासाठी आपणाला घरी, आपल्या घरी एक स्क्रिप्ट तयार केली पाहिजे. उद्या काय बोलायचं आहे मला, एक विषय आहे, तो विषय दिलेला आहे, तर त्या विषयावर बोलण्यासाठी एक स्क्रिप्ट तयार केली पाहिजे. मग सुरुवात कसा करायचा, व्यासपीठावर जी मंडळी बसलेली आहेत ते क्रमाने त्यांचं नावं कसे घ्यायची, त्यानंतर त्याच्या पुढचा टप्पा भाषणाचा सुरुवात कसं करायचं आहे, त्याच्यामधला मधला हिस्सा आणि शेवट, या पद्धतीने एक स्क्रिप्ट तयार केली पाहिजे. स्क्रिप्ट तयार करते वेळेस सुरुवात हे मध्यम स्वरूपानं झाली पाहिजे, अति उच्च आवाजाने बी नाही आणि एकदम कमी सुद्धा नाही, मध्यम स्वरूप आवाजानं सुरुवात करावी लागते. सुरुवात झाली की मध्यभाग जो गाभा येतो भाषणाचा, त्या मध्यभागासाठी गाभ्यामध्ये आकडेवारी असेल, बोधकथा असेल, एखादं सुंदर उदाहरण असेल, हे राखून ठेवलं पाहिजे. कारण सुरुवातीला आरंभ करता श्रोत्यांना वाटलं पाहिजे की अरे हे वक्ता माझ्याविषयी, आपल्याविषयी बोलतोय, हे आपल्यामधलं आहे. अर्थात आरंभीला सुरुवात एवढी प्रभावी केली पाहिजे की श्रोत्याला वाटलं पाहिजे की आता श्रोते रिलॅक्स झाला पाहिजे, श्रोत्याला ओळखता आलं पाहिजे. ज्या वेळेस मध्यभाग येतो त्या मध्यभागी आपला जी आकडेवारी असेल विषयाशी संबंधित किंवा बोधकथा असतील किंवा काही उदाहरणं असतील, ते प्रभावीपणे ते मांडता आली पाहिजे. आणि शेवटी सारांश रूपानं जे बोललेलं आहे, किंवा श्रोते सगळंच ध्यानात ठेवत नाहीत, श्रोत्यांना आपण जे विषय मांडलाय त्याचा संक्षेपमध्ये सार शेवटी मांडला पाहिजे. तर हे भाषणाची एक स्क्रिप्ट आहे.
आता हे स्क्रिप्ट केलं, आपण व्यासपीठावर आलो, तयारी केली, घरी आपण आरशासमोर उभारून पहिलं ते न बघता मुखोद्गत केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होते, विद्यार्थी स्क्रिप्ट तयार करतात आणि व्यासपीठावर डायस समोर समोर ठेवून वाचन करतात. होतं असं. हे सुरुवातीचा भाग आहे, ठीक आहे, बघून वाचाल, वाचलं पाहिजे, पण नंतर टप्प्याटप्प्यानं आपणाला ते मुखोद्गत होतं, एक आदत लागते, एक सवय लागते आणि व्यवस्थित पद्धतीने आपण मांडणी करू शकतो. आता दुसरा मुद्दा, ज्यावेळेस आपण टिप्पण काढतो, टिप्पण काढायचे मुद्दे 1, 2, 3, 4, 5 असे मुद्दे काढायचे, कारण क्रम त्या पद्धतीने जावं, नाहीतर भाषण इकडे तिकडे भटकण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळेस काय होतं की मुद्दा खालीवर होतो, टेप रेकॉर्ड बंद पडतं, मग अ अ करून आपण आठवतो. तसं न होऊ देता मुद्दा खालीवर जरी झाला तरी दुसरा येऊ द्या, पाचवा येऊ द्या, पहिला येऊ द्या, काही फरक पडत नाही, पण सुसूत्र पद्धतीने ते पुढे मांडता आली पाहिजे. यामध्ये भाषण करते वेळेस भाषेचा आरोह अवरोह, हावभाव, सरांनी सांगितलं की चेहऱ्याचे हावभाव, सांकेतिक भाषा ज्याला म्हणतात, ते सुद्धा प्रभावी असते. अभिनय अर्थात हाताचे हावभाव, चेहऱ्याचे हावभाव, आवाजाची लय, त्याची गती, स्पीड, कधी हळुवारपणे, या विविध कौशल्याचा वापर आपण भाषणात केला पाहिजे. त्याचबरोबर आपलं वक्तृत्व आणि भाषण प्रभावी होण्यासाठी अलंकारिक भाषेचा सुद्धा आपण प्रभाव करू शकतो. तर या सर्व गोष्टी आपणाला अभ्यास केल्या पाहिजेत. भाषणाची कला ही आत्ताची नाही. इतिहास जर पाहिला, पुराण जर पाहिलं तर एक से बढ़कर एक दिग्गज होके गए. उदाहरण जर पाहिलं तर महाभारत आपण ऐकलंय. महाभारत कोणी लिहिलं? व्यासानी लिहिलं. एक दोन तीन उदाहरणं सांगतो, कारण तुम्हाला विश्वास बसेल की व्यासानी महाभारत लिहिलं. महाभारताचं मूळ नाव आहे जय, बराबर? तर महाभारत व्यासानी लिहिलं, पण असं म्हटलं जातं की त्यांनी स्वतः लिहिलेलं नाही, त्यांनी सांगितलं आणि कोणीतरी लिहिलं. पण हे कसं झालं की सुरुवातीला व्यासमुनीच्या मनामध्ये महाभारत लिहिण्याची, इतिहास लिहिण्याची एक प्रगल्भ इच्छा तयार झाली. हे इच्छा आपल्या मनात तयार झाली पाहिजे. मला बोलायचं आहे ह्या विषयावर मांडायच्या आधी हृदयामध्ये, आपल्या मनात प्रबल इच्छा जागृत झाली पाहिजे. आणि या प्रबल इच्छेमुळं मग ते काय करायचं, तर ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं आपलं मी की असं असं महाभारत जय हे ग्रंथ लिहू इच्छितोय आणि मी भाषण करणार नाही, बोलणार आहे, वक्तृत्व करणार आहे, फक्त लिहिणारा रायटर पाहिजे, लेखन कौशल्य. तर ब्रह्मानी सांगितलं की तुम्ही असं करा की गणेशाकडे जा आणि गणेश रायटर म्हणून लेखन करील. रायटर यानी लिखाण ये भी एक कला है.
ते गणेशाकडे गेले. बघा, काही पॉइंट्स आहेत मध्ये मोड, मी तुम्हाला क्लू देतो. गणेशाकडे गेले. गणेशाने एक कंडिशन टाकली व्यासाच्या पुढे, हे बघा, मी लिहायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, तुम्ही सलग फाड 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 वक्तृत्व बोलत राहायचं, थांबायचं नाही. आम्ही ते लिहून काढतो, थांबायचं नाही मध्ये. व्यासाला प्रश्न पडला, आता कंटिन्यू बोलायचं म्हणजे विचार तर करायला पाहिजे ना मध्ये. कारण वक्ता ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस दुसरी एक क्रिया मनात चलत असते की पुढचा मुद्दा कोणता घ्यायचा, पुढे काय करायचंय. तर व्यासानी शकल लढवली, वक्तृत्व चातुर्य होतं यांच्याकडे. त्यांनी गणेशला म्हणलं, ठीक आहे, मी फास्ट सलग गतीनं मी वक्तृत्व करत जातो, भाषण देत राहतो, तुम्ही लिहा, पण माझी एक अट आहे. कोणती अट? की ज्या वेळेस एखादा श्लोकाचा अर्थ तुम्हाला कळत नसेल तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच ते समजून विचार करा. त्या 1-2 सेकंद 10 सेकंद ते विचारल्याशिवाय पुढे लिहू नका. गणेशानं ठीक आहे, चातुर्य आहे, कारण व्यासाने ओळखलं का आता सलग गतिशील जर मी बोलायला चालू तर मला विचार करायला वेळ मिळणार नाही. मग गणेशनं यस म्हणलं. मग गणेशाची एखादी ओवी टाकली संस्कृत, किती विचार कर जिकडं थोडं पुढचं बोलायचं. मग कीर्तनकारी असंच करतात, ध्यानात ठेवा, एक कला आहे, मध्ये पॉज असतंय. एखादा अभंग उचलला की कोणीतरी बोलत राहतंय, मग एक कमरेवर हात ठेवून त्याच्याबरोबर असं करतात, पण ते मध्ये विचार करतात की पुढे कोणतं उदाहरण द्यायचं आहे आपणाला. मग त्यावेळेस व्यासानी जे अध्ययन केलं, जी बैठक ज्या ठिकाणी मांडली आणि जे महाभारत मुखातून उद्बोधित केलं ते स्थान म्हणजेच व्यासपीठ. हे व्यासपीठ जे नाव दिलेलं आहे ना, तिथूनच पुढे आलेलं आहे व्यासपीठ, बसण्याचं आसन. तर व्यास सुद्धा एक जबरदस्त वक्तृत्व, प्रभावी भाषण करते होते. त्यांनी भाषणाचे नियम केले, शास्त्रोक्त पद्धती केली. त्यानंतर महाभारतात दुसरा एक पात्र आपल्याला माहित आहे, कृष्ण. हे तर भाषेचे एक प्रभावी विद्वान होते. गीता, महाभारतामध्ये गीता ज्यांनी सांगितली आपल्या वाक्चातुर्यातून. अर्जुन ज्यावेळेस धर्म अधर्माच्या जाळ्यामध्ये पडला होता, काय करावं काय नाही कळत नव्हतं, त्यावेळेस जीवनाचं मर्म सांगण्याचं काम गीतेतून कोण केलं? कृष्णाने केलं. कृष्ण वाक्चातुर्य होते. कौरवाकडे हजारो लाखो सैनिक होते, पांडवाकडे कमी सैनिक होते, पण पांडवाकडे वक्ता होता आणि तो होता कृष्ण. कारण कृष्णाने अर्जुनाचे जेवढे प्रश्न होते, जेवढे बी प्रश्न होते, जेवढे प्रश्न होते, त्याचं एकच उत्तर होतं, ते म्हणजे कृष्ण. म्हणून म्हटलं जातं की एक कृष्ण पांडवाकडे असून विजयी झाला, कारण हजारोमध्ये एक कृष्ण होता.
हजारोची बराबरी एक कृष्णाने केलं, त्याचबरोबर हजारो लोकांचं मन जिंकण्याचं काम एक वक्ता करतो. म्हणूनच वक्त्याला महत्त्वपूर्ण स्थान आहे. त्यानंतर एक छोटं उदाहरण मला आठवतंय बौद्धाचं. गौतम बुद्ध, एक राजा, राजपुत्र सिद्धार्थ, बराबर आपण ऐकलं असाल. काय कमी होतं हो, पण दुःखाविषयी ज्यांनी जे चिंतन केलं, जीवनाच्या जगण्याच्या पद्धतीमध्ये किंवा दुःखामध्ये जे अज्ञानी होते त्यांनी ज्ञानाच्या जोरावर, बुद्धीच्या जोरावर जीवनाचा उलगडा केला, जीवनाच्या रहस्याला जगासमोर मांडलं आणि सिद्धार्थचे बौद्ध झाले, ज्ञान प्राप्ती केली. त्यांनी आपल्या भिक्षुकांना, आपल्या अनुयायांना ज्ञान दिलं. म्हणून गुरुपासून किंवा ग्रंथापासून ज्ञान मिळतं आणि ते फार अनुग्रहानं, फार नम्रपणे ते शिष्यानं स्वीकारलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. एक उदाहरण देतो, कारण संयम, वक्त्यामध्ये संयम असला पाहिजे, निष्ठा असली पाहिजे आणि आपल्या गुरु किंवा ज्ञानाविषयी आदर पाहिजे, एकनिष्ठता पाहिजे, सत्यता पाहिजे. पूर्ण कश्यप नावाचा एक अनुयायी असतो गौतम बुद्धाचा. मग सर्व अनुयायाबरोबर शिक्षण पूर्ण होतं आणि शेवटच्या दिवशी बुद्ध त्या पूर्ण कश्यपला सांगतात की आता शिक्षण पूर्ण झालेलं आहे, आता तुम्ही स्वतःच्या पायावर उभं टाकल्यात, पूर्ण ज्ञान प्राप्त केलेलं आहे, आता तुम्ही तुमच्या स्वतंत्र मनाप्रमाणे कुठेही जाऊ शकता आणि कुण्याही दिशेला जावा आणि कुणालाही तुम्हाला जी प्राप्त ज्ञान आहे ते सर्वापर्यंत पोहोचवा. मग हे शिष्य बुद्धांना विचारतात पूर्ण की आता मी कोणत्या दिशेला जाऊ? बुद्ध म्हणतात कोण्याही दिशेला जावा, वाटेल त्या, क्योंकि तुम्ही पूर्ण आहात. त्यावेळेस पूर्ण कश्यप म्हणतो की मी बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यामध्ये जातो, कारण तो जिल्हा कसा आहे, जंगलाचा आहे, थोडा काय म्हणतो त्याला, उदंड लोक, रागीट लोक, रफ अँड टफ ज्याला म्हणतो असे लोक आहेत. मग ते बौद्ध म्हणतात अरे तू ती फार कठीण आहे, ते समाज फार उग्र आहे, लोक फार विचित्र आहेत, तुला त्रास होईल. नाही नाही म्हणले, जिथं अडचण आहे, जिथं त्रास आहे तिथं तर आपण गेलंच पाहिजे, त्रास सहन केला पाहिजे, त्याच्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. कश्यप त्या ठिकाणी गेले. मग जाते वेळेस बुद्धांनी म्हणलं बी की ठीक आहे, जाते वेळेस मी तुला 3 प्रश्न विचारतो, कारण परीक्षा बी घ्यायला पाहिजे. आपण वक्ता म्हणून ज्या वेळेस जातो तेव्हा स्वतःची परीक्षा आपण स्वतः घेतली पाहिजे की मी कितपत पूर्ण आहे. 3 प्रश्न बुद्धांनी विचारले. पहिला प्रश्न, हे बघ तू तिथं गेलास तर तिथले लोक फार वाईट आहेत, तुला शिव्या घालतील, त्यावेळेस तू काय करशील, वाईट वाटेल, तू काय करशील? मी काय करणार नाही म्हणले, काय फरक पडतं शिव्या दिली तर, मी त्यांना म्हणेल फार चांगले लोक आहेत, किमान मला मारले तर नाहीत, शिव्या दिलेत.
सकारात्मक सकारात्मक विचार ठेवा, नकारात्मकताला मध्ये जवळ येऊ द्यायचं नाही. दुसरा प्रश्न विचारला, अरे ठीक आहे, त्यांनी मारायला सुरुवात केली तर काही काळजी नाही गुरुजी, कारण मी समजेल की ठीक आहे, मला ठार तर मारले नाहीत, मारायचं तर काम केलेत. तिसरा प्रश्न विचारला, ठीक आहे, तुला ठार मारायला तयार झाली तर काय करशील? तर त्यावेळेस मी काय काळजी नाही, मी समजेन की लोक फार हुशार आहेत, यांनी ओळखले की जीवन दुःखमय आहे आणि या दुःखातून मला मुक्त करण्यासाठी मदत करत आहे. हा जो सकारात्मक रवैया आहे तर तो आपण प्राप्त केला पाहिजे. किंवा ही परंपरा जी चालू आहे तेव्हापासून आतापर्यंत, मग त्याच्यामध्ये विविध वक्ते झाले, पाश्चात्य बी वक्ते आहेत, सॉक्रेटिस आहेत, अरिस्टॉटल आहे, बरेच पाश्चात्य वक्ते सुद्धा होऊन गेले आहेत. आपल्या देशातली जर या सांगायची असेल तर अनेक आहेत, स्वामी विवेकानंद आहेत, महात्मा ज्योतिराव फुले आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यानंतर आता पुढे जर म्हटलं तर आपल्या जिल्ह्यातले विलासराव देशमुख होऊन गेले स्वर्गवासी, त्याचं सुद्धा वक्तृत्व भारी होतं. गोपीनाथ मुंडे होते, महाजन होते, प्रमोद महाजन, सुषमा स्वराज होत्या. त्यानंतर आत्ता सुद्धा असे वक्ते आहेत, नेते आहेत, ज्यांचं वक्तव्य वक्तृत्व जबरदस्त आहेत, तेच लोकांच्या मनावर राज्य करतात, हे सत्य आहे. कृष्णानं सुद्धा अख्ख्या सैनिकावर राज्य केलं आपल्या वाक्चातुर्यामुळे. म्हणून मी म्हणतोय की वक्तृत्व कला ही फार महत्वाची आहे. त्यासाठी आपण 11वीचे विद्यार्थी, 12वीचे, फर्स्ट इयरचे, मी कोणत्या वर्गात आहे ही महत्वाचं नाही. तुम्ही सर्वप्रथम स्वतःला ओळखा, मी आहे, मी कोणीतरी आहे, माझी एक आयडेंटिटी आहे, माझी एक ओळख आहे, ती मला बनवायची आहे. त्यासाठी काय करायचं, एखादा विषय घ्यायचा, त्या विषयाची स्क्रिप्ट तयार करायची आणि त्या स्क्रिप्टवर घरी आपण आयन्याच्या समोर उभारून जरी बोललं तरी चालेल. या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तर त्यासाठी वाचन महत्त्वाचं आहे मित्रांनो. वाचन, वेगवेगळ्या समाचारपत्रामध्ये बोधकथा येतात, त्या बोधकथा वाचा, आवडली की ते वहीवर लिहून ठेवा. नुसतं लिहून ठेवून चालणार नाही, कधी कधी मोकळ्या वेळेत ते वाचन केलं पाहिजे. एखादी कविता आवडली, एखादी चारोळी आवडली, एखादी शेरो शायरी आवडली तर ते लिहिलं पाहिजे, त्याच्याशिवाय बोलता येत नाही. आता आम्ही जे बोलतोय ते आमचंही काम खाली बटन दाबलं की मोटर चाललेली चलत नाही, कारण त्याच्यासाठी आपल्या डोक्यात जमा पाहिजे. अगर जमा असेल, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? त्याच्यासाठी अभ्यास करा. अभ्यासासाठी काही उद्घाटनाची गरज नाही. आता राष्ट्रीय सेवा योजना या विशेष शिबिरामध्ये, बौद्धिक कार्यक्रमामध्ये वेगवेगळे वक्ते या ठिकाणी येतात, वेगवेगळ्या विषयावर ते आपले मत व्यक्त करतात. त्यावेळेस ध्यानानं ऐकणं आणि एक आपल्याकडे डायरी दिसत नाही, एक डायरी पाहिजे की डायरीमध्ये जे टिप्पण आहेत, काही चारोळे असतील, काही उदाहरणं असतील, हे उदाहरणं लिहून घेतले पाहिजेत आणि त्याच्यावर प्रगाढ असा अभ्यास केला पाहिजे. कारण स्वतःला ओळखणं महत्त्वाचं आहे. अगर आपण स्वतःला ओळखू शकलो तरच आपण या जगात टिकू शकतो. स्वतःला कमीपणा केव्हाही आपण समजायला नको पाहिजे, कारण अभ्यासातून आपलं वक्तृत्व फुलतं. म्हणून मी माझ्यापेक्षा तो हुशार आहे, पाटील थोडा स्टेजवर बोलतोय, मला काही येत नाही, असं काहीच नाही. तर आपण प्रयत्न केला पाहिजे, नकारात्मकता जीवनातली काढून टाकली पाहिजे, नेहमी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. या ठिकाणी मी शेवट एक शेरोशायरीनं करतो आणि माझं वक्तव्य या ठिकाणी थांबवतो. बोलण्यासारखं बरंच आहे. थोड्याच वेळात मी भाषणासाठी जे आवश्यक आहेत वक्तृत्वासाठी ते मुद्दे आपल्यासमोर मांडले आहेत. तर नाराज व्हायचं नाही, आजपासून आत्तापासून तयारीला लागायचं. बुझ गई तो क्या हुआ, शमा फिर से जलती तो है. बुझ गई तो क्या हुआ, शमा फिर से जलती तो है. कश्ती तूफान से टकरा कर आगे तो गुजरती है. कश्ती तूफान से टकरा कर आगे तो गुजरती ही है. मायूस मत होने दो अपने इरादों को यारो, यह तस्वीर तो पल भर में बदल तो सकती है. तो इस तस्वीर को बदलना है. यहाँ आयोजक ने मुझे यहाँ सुअवसर दिया आपके सामने व्यक्त होने का, इसलिए मैं उनके प्रति धन्यवाद ज्ञापित करता हूँ और रुकता हूँ. धन्यवाद.